नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी सोयाबीन पुलाव बनवलेला आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी कसं बनवलेलं आहे ते. तर चला सुरुवात करूया. तर एक वाटी मी सोयाबीन घेतलेलं आहे आणि सेम त्याच वाटीने मी 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ आपण जे घरी नेहमी वापरतो तेच घेतलेले आहेत. बासमती तुकडा मी तांदूळ घेतलेला आहे. आता इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी सोयाबीन घालते, म्हणजे आपले सोयाबीन चांगले फुलून येतील. तर हे सगळं मिक्स करून घेऊया गरम पाण्यामध्ये आणि झाकण ठेवून आपण 10 मिनटं हे पाण्यात भिजत ठेवणार आहोत. तर 10 मिनटं झालेली आहेत, तर मस्त फुललेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता याचं पाणी निथळून काढायचं आहे, मला पिळून काढायचं आहे हे. तर पिळून काढलेलं आहे बाजूला. आता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे. फोडणीसाठी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या त्या पण मधून कट करून घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, लसूण आणि आलं टेचून घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरं, हळद घेतलेली आहे, धना पावडर, कश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि हे Suhana ready to cook biryani masala आहे. कोथिंबीर घेतलेली आहे. आणि हा सुहाना रेडी टू कुक मसाला जर टाकला ना तर आपल्याला फोडणीमध्ये खडे मसाले टाकायची गरज नाही. तर गॅस पेटवलेला आहे, पातेलं ठेवलं गॅसवरती. पातेलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर एक पळी आणि वरून थोडंसं मी तेल घालणार आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुलू द्यायचं आहे. कढीपत्ता घालायचा आता. 4 हिरव्या मिरच्या कट केलेल्या त्या घालायच्या आहेत आणि मिरच्या चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला तेलामध्ये. आता हिंग घालते थोडंसं. कांदा घालून घ्यायचा उभा चिरलेला. कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर कांदा असा थोडासा परतून झाला की साईडला करून मध्ये तेलामध्ये आपल्याला हे आलं लसूण टेचून घेतलेलं आहे ते परतून घ्यायचं आहे.
आणि आता कांद्यासोबत आपण हे आलं लसूण सगळं परतून घेणार आहोत. म्हणजे आपला कांदा चांगला लालसर होईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. तर कांदा परतून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे, ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त आपला टोमॅटो मऊ शिजवून घ्यायचा आहे. तर टोमॅटो मऊ झालेला आहे, बघू शकता. हळद घालून घ्यायची, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर, कलरसाठी आहे ती, 2 चमचे बिर्याणी मसाला घालते आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आता हे मसाले आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. सगळे तेलामध्ये हे मसाले परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन ॲड करायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. सोयाबीनही मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. झालेले आहेत परतून, बघू शकता. आता आपण याच्यामध्ये धुतलेले तांदूळ घालायचे. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. झालेलं आहे मिक्स करून. आता 2 वाटी तांदूळ होते म्हणून मी 4 वाटी पाणी गरम केलेलं आहे आणि गरम पाण्याचाच वापर करा शक्यतो. मिक्स करून घेऊया. आता वरून थोडीशी राहिलेली शिल्लक कोथिंबीर ती पण घालते. तर भाताला छान उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये पाणी आहे म्हणून मी अर्धवट झाकण ठेवणार आहे, पूर्ण झाकणार नाही. आणि पाणी संपल्याच्या नंतर पूर्ण झाकण ठेवायचं आहे 5 ते 7 मिनटं. तर झालेली आहे 7 मिनटं आपली आणि मस्त असा पुलाव आपला तयार झालेला आहे, बघू शकता मंडळी. तर छानच सुटसुटीत अगदी झालेला आहे मस्त.
तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा. तर या मंडळी जेवायला मस्त असं गरमागरम पुलाव, सोयाबीनचा पुलाव. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.